आपल्या वडिलांसोबत बुधवारच्या बाजारात भाजीपाला घेण्यासाठी गेलेल्या एकोणावीस वर्षीय युवकासोबत किरकोळ पैशांच्या वादात एका अल्पवयीन मुलानं धारदार हत्यारानं वार करून खून केल्याची घटना पंचवटी परिसरातील गाडगे महाराज पुलाजवळ घडली आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून इतरांचा शोध सुरू आहे. याबाबत पंचवटी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत नंदलाल उर्फ सूरज जगतकुमार दास परदेशी, वय वर्ष एकोणावीस, राहणार सीतागुंफा रोड, पंचवटी, हा बुधवारचा आठवडे बाजारात आपल्या वडिलांसोबत भाजीपाला घेण्यासाठी गाडगे महाराज पुलासमोरून सायंकाळच्या सुमारास जात असताना एका अज्ञात व्यक्तीसोबत किरकोळ पैशांवरून वाद झाल्यानंतर अज्ञात व्यक्तीनं आपल्याजवळील धारदार हत्यारानं वार करून तेथून पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पंचनामा करण्यात आला. दरम्यान येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी जखमी नंदलालला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केला असता अतिरक्तस्राव झाल्यानं उपचारादरम्यान त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलं.
जगत रामविलास दास हे सीतागुंफाजवळ येथे राहत होते. त्यांचा मुलगा आणि ते पावणे आठच्या सुमारास गाडगे महाराज पुलाखाली भाजी आणण्यासाठी गेले होते. तेथे ए- एकमेकाचा धक्का लागला तिथं शेजारी. त्या तीन चार मुलांचा आणि यांचा वाद झाला आणि त्या वादामध्ये त्यांच्या मुलाला एकाने चाकू मारला. त्याच्यावरून त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले होते आणि मुलगा नंदलाल उर्फ सूरज दास हा मयत घोषित केलेला आहे डॉक्टरांनी. त्याच्यावरून आम्ही आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम करत आहोत. नाही, अजून आम- आरोपींचा शोध चालू आहे.
या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.